Devmanus एक हे नावातच खरं तर प्रेम आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात असणारा तो माणूस आहे. कोण ना प्रत्येक वाटेवर आपल्याला सापडणारा तो माणूस आहे. करिअरच्या सुरुवातीपासून या टप्प्यापर्यंत अनेक देवमाणसं भेटीला आले असतील, त्यातली काही सांगू शकता की
माझ्या आयुष्यात खूप आले, पण त्यातलं मी शिवाजी साटम हा याला खूप महत्त्व देतो, कारण तो खूप खूप सेन्सिटिव्ह आहे. आणि तो तेव्हा तुम्ही सांगत पण नाही, कारण त्याची केलेली कामं he doesn't want to shout from the rooftop, त्यामुळे मी सांगत नाही. पण तो खरंच माणूस पण खूप गोड आहे. बरं, देव माणसाची म्हणण्यासारखी म्हणजे प्रशांत दळवी ही माझी लोकं होती, म्हणजे त्यांच्यावर बसून मला चांगलं वाटायचं, त्यांच्यावर गप्पा मारल्या चांगलं वाटायचं.
बरं.
किंवा विजय केंकरे त्यातला एक होता की जो त्याला गप्पा मारता यायच्या. किंवा कोण येतं नाटकातले, मला नाटकातलेच होते, म्हणजे सिनेमात माझा कोण नाही बाबा देव माणूस, कारण मी पॅकअप नंतर मी घरीच असायचो,
<laughs>
हां.
मी त्याच्या पुढे नाही म्हणता येत. सलमान खान थोडा हो, म्हणजे ही तो सबकॉन्शियसली त्याला माहिती असतं सगळं.
<chuckles>
हं.
आणि एकदा मी एका कुठेतरी प्रॉब्लेममध्ये होतो तेव्हा मी त्यावर कामही करत नव्हतो, काही नाही, एक ॲक्टर म्हणून त्याला ओळखत होतो. आणि मी ऑफिसचा माझा नंबर, त्यांनी ऑफिसचा नंबर काढून मला फोन केला. तर मला एकाने विचारलं, म्हटलं कोण आहे? तो म्हणाला सलमान खान. ऑलरेडी शॉक. म्हटलं काय रे बाबा? तो म्हणाला हा प्रॉब्लेम आहे, टेन्शन घेऊ नको, मी तुझ्याबरोबर आहे. हा नाही,
हं.
हं.
हॅलो, मी म्हणजे असं पण नाही की माझ्यावर काम करतोय. तर अशी काही लोकं आहेत जी त्यांना मी,
बरीच माणसं. मला वाटतं सलमान खान अनेकांसाठी Devmanus ठरत असेल ना,
<chuckles>
पण माझ्यासाठी मला माहिती आहे तो
कारण त्याचा आहे.
हं.
कधी तो एकदा मी त्याला, मला आठवतं मी एकदा माझा वाढदिवस होता आणि मी नुकताच कॅन्सरमध्ये मी बाहेरही पडलो नव्हतो, I was all tubes बसलेलो घरी.
हं.
आणि आमची काही लोकं आलेली, इंडियन आयडल 14-13ची मला वाटतं, ती
हं.
अच्छा.
अख्खी टीम फायनलिस्ट ते घरी आले असेच.
हं, हं, हं.
मग तो पवनदीप माझा एकदम खास आहे मुलगा,
हो.
ओह! अरे वाह!
मग तो सगळ्यांना घेऊन आला मला वाढदिवसाला सरप्राईज द्यायला.
<chuckles> अच्छा.
तर मी त्या आयुष शर्माला बोलवलं,
हं.
हं.
म्हटलं तूही ये, त्यावेळेला पिक्चर चालू होता.
हो.
हं.
तो झाला, मी सगळं गाणी बिणी झालं, मी सगळं पॅकअप 1 वाजता म्हटलं चला, सगळे निघायला गेले आणि दारात सलमान आला.
<chuckles>
<laughs>
म्हटलं तू काय मला बोलवलं नाहीस, तू आयुषला बोलवलं असतं. म्हणजे it is काही गरज नव्हती ना, की असं पण नाही की माझ्याकडे घरी पार्टी बिर्टी होती.
हां. हो.
तो इतका आहे तो, म्हणजे his like लहान मुलासारखा, पण सेन्सिटिव्ह आहे तो. म्हणजे तू
हो.
हं, हं.
मी जवळजवळ मला आठवतं कोविड असताना एकदा मला रात्री 2:30 वाजता फोन आला, क्या कर रहा है? म्हटलं 2:30 वाजता माणूस झोपतो.
<chuckles>
<laughs>
तर तो म्हणाला मला ना इथे आपल्याला काय आता कोविड आहे, काही करता येत नाही, मी फार्मवर आहे, फार्मवरच शूट होईल अशी काही गोष्ट आहे का?
ओह!
मी म्हटलं अशी काही मार्केटमध्ये मिळत नाही म्हटलं, मला विचार करू दे म्हटलं.
<laughs> हां.
तर मला काय 2 दिवसापूर्वी आलं, काय बुवा म्हटलं हो. मी त्याच्यानंतर 40 दिवस फार्मवर जाऊन राहिलो आणि ती छान गोष्ट आमची डेव्हलप झाली.
<laughs>
फॉर सम रिझन ती नाही झाली, पण ते 40 दिवस म्हणजे तिथे हे लाईक.
हं. क्या बात है! क्या बात है!
<chuckles>
रेणुकाताई, अशी कोणकोणती देवमाणसं आली या वाटेवर?
म्हणजे इंडस्ट्रीमध्ये ॲक्चुअली मी खूपच भाग्यवान आहे, कारण मला खूप देवमाणसं भेटली.
कोण? हां. <chuckles>
तर पहिले मी म्हणेन माझे जे मेंटॉर मी मानते, ज्यांनी मला सांगितलं की तू व्यावसायिक अभिनेत्री बन, असे म्हणजे अझीज मिर्झा.
हं. हं.
<clears throat> ते म्हणजे अक्षरशः देवमाणूसच. म्हणजे त्यांना भेटल्यानंतर इतका आनंद होतो आणि इतकं जगाबद्दल असं सकारात्मक वाटायला लागतं.
हं. हं, हं.
आणि त्यांचं म्हणजे सगळ्यांना खाणं खायला घाला, सगळ्यांना बोलवून मस्त मजा करा.
हं.
सेटवर पण त्यांच्या अशीच मस्ती मजाच असते आणि खूप चांगले आहेत ते. आणि अक्षरशः त्यांनी मला एक ज्या पद्धतीचं गायडन्स दिलं जेव्हा मी अत्यंत नवखी होते, असं देवमाणूस असं मी म्हणेन.
हं. हं.
अर्थात वैयक्तिक आयुष्यात खूप आहेत तशी देवमाणसं.
हं, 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 हं.
<laughs>